भंगार एकशे आठ ऍम्ब्युलन्सचं षडयंत्र, करोडोंचा भ्रष्टाचार, सामील सरकार, जनतेचे हाल, ठेकेदार मालामाल. पैसे खा पण लोकांच्या जीवांशी खेळू नका. डॉक्टर नव्हे वेठबिगार, त्यांच्यापेक्षा गवंडी जास्त कमवितो. बंद गाड्या ऑन रोड दाखवून लूट होते का? शासनाच्या एकशे दोनच्या ऍम्ब्युलन्सना डिझेलसाठी पैसे नाहीत, रुग्णांची होते लूट. ठाणे जिल्ह्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी गप्प का? सेवेच्या नावाने मेवा खाणाऱ्यांच्या विरोधात जनतेने लढा दिला पाहिजे. नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या सनसनाटीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पेशंट सिरियस आहे, एकशे आठ कॉल घेत नाही, कॉल लागलाच तर गाडी जवळपास नाही, दोन तासात पोहोचेल, किंवा गाडी आहे पण डॉक्टर नाही, किंवा अर्ध्या तासात गाडी येईल असं सांगून दोन तास येतच नाही. एक ना अनेक तक्रारी रोज सोशल मीडियावर पाहायला मिळतात. शहापूरमध्ये देखील या संदर्भात रोजच नाराजी व्यक्त केली जात आहे. लोकांच्या जीवांशी खेळ खेळला जात आहे. अपघात अथवा इमर्जन्सी काळात पहिल्या एक तासात उपचार मिळाल्यास रुग्णाचा जीव वाचू शकतो, याच हेतूने एकशे आठ ची सेवा सुरू झाली. सरकारी कर्मचारी नकोत म्हणून हे काम कंत्राटदारांना दिलं, त्याकरिता दामदुप्पट खर्च होतो. मात्र गोल्डन आवरमध्ये जेव्हा ट्रीटमेंट हवी असते तेव्हा जर एकशे आठ मिळत नसेल आणि त्यामागे जर भ्रष्टाचार कारणीभूत असेल तर हे सरकार, ही शासन व्यवस्था बधीर आणि खुनी बनली आहे असंच म्हणावं लागेल. सेवेच्या नावाखाली मेवा खाणारे मंत्री आणि त्यांचे बगलबच्चे ठेकेदार सामान्य माणसाच्या आरोग्याचा घटनात्मक अधिकार हिरावून घेणार असतील, त्याच्या जीवाशी खेळणार असतील तर या व्यवस्थेचा षडयंत्रिक कावा समजून घेतला पाहिजे आणि त्याविरोधात जनतेने लढलं पाहिजे. जेव्हा एकशे आठ मिळत नाही तेव्हा एका गरीब माणसाला कसारा ते ठाणे किंवा शहापूर ते ठाणे जाण्याकरिता साडेचार हजार ते साडेपाच हजार रुपये भाडे खाजगी वाहनाला द्यावे लागते आणि मुंबईला जायचं असेल तर त्याहूनही अधिक. गरीब आदिवासी माणूस जेव्हा हे ऐकतो तेव्हा त्याचा अर्धा जीव जातो. म्हणून आजचा विषय एकशे आठचा भ्रष्टाचार आणि एकशे दोनच्या अनागोंदी कारभाराची पोलखोल करणारा आहे.
आपण नको त्या विषयाची चर्चा करतो आणि महत्त्वाच्या विषयांकडे जेव्हा डोळेझाक करतो तेव्हा भ्रष्टाचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. सध्या भ्रष्टाचाराची एकापेक्षा एक प्रकरणं बाहेर येत असताना आपल्या संवेदनाच मरून गेल्या आहेत. पण हा भ्रष्टाचार जेव्हा सामान्य माणसाच्या जीवांशी खेळतो, आरोग्य सेवा जेव्हा कत्तलखाना बनते, तेव्हा राज्यकर्त्यांच्या आणि प्रशासनाच्या निर्लज्जपणाची हद्द झाली असंच म्हणावं लागेल. राज्यभरात एकशे आठ आणि एकशे दोन या ॲम्ब्युलन्स सेवेबद्दल सतत तक्रारी सुरू असून शहापूर तालुक्यात देखील या विरोधात प्रचंड जनक्षोभ आहे. गेले कित्येक दिवस नागरिक त्रस्त असून सामाजिक संस्था आणि सोशल मीडिया देखील या विरोधात आवाज उठवत आहेत. यामध्ये भ्रष्टाचार होतोय, शासकीय निधीची लूट होते, जनतेची फसवणूक होते, हे वाईटच, पण त्याहून अधिक अनेक रुग्णांचा जीव जातोय हे जास्त क्लेशदायक. गेल्या कित्येक वर्षांपासून एकशे आठ ॲम्ब्युलन्सचा हा घोळ केवळ शहापूर तालुक्यात नसून, केवळ ठाणे जिल्ह्यात नसून अवघ्या महाराष्ट्रात आहे. एकशे आठच्या बहुतांशी ॲम्ब्युलन्स भंगारात जमा करण्याच्या लायकीच्या आहेत. अनेकदा त्या रस्त्यातच बंद पडतात. लातूर जिल्ह्यात तर एका ॲम्ब्युलन्सने रस्त्यातच पेट घेतल्याची घटना घडली आहे. आर टी ओ या गाड्यांना परवानगी देतोच कसा, हाही संशोधनाचा विषय आहे. एन आर एच एम ने गाड्यांचं ऑडिट केलं असता अनेक गाड्यांची अवस्था अत्यंत वाईट असल्याने बंद ठेवाव्यात असा शेरा मारला आहे. तानाजी सावंत आरोग्यमंत्री होते तेव्हापासून नवीन गाड्यांचा पुरवठा झालेलाच नाही. अनेकदा या गाड्या बंद असतात किंवा डॉक्टर नसल्याने सेवेत नसतात, तरी सुद्धा या बंद गाड्या ऑन रोड दाखवून बिले उकळली जात आहेत. खरं तर हे काम खाजगी कंत्राटदाराला देण्यापेक्षा एन आर एच एम ला देता आलं असतं, पण कमिशनचे करोडो खाता आले नसते ना. आज लोकांच्या जीविताशी खेळून साळसूदपणाचा आव आणणारे आता उघडे पडले आहेत. राज्यामध्ये ॲम्ब्युलन्स टेंडर प्रकरणात बारा हजार कोटींचा घोटाळा झाल्याची चर्चा असून बाजार भावापेक्षा तिप्पट किमतीने हे tender Sumit facilities, Bharat Vikas group अर्थात बीव्हीजी आणि स्पेनच्या एस एच जी या कंपन्यांना देण्यात आलं आहे. याच ॲम्ब्युलन्स घोटाळ्यातील सुमित फॅसिलिटीजचा संचालक अमित साळुंखेला झारखंडमधील चारशे पन्नास कोटींच्या घोटाळ्यात अटक झाली आहे. झारखंड सरकारने काळ्या यादीत टाकलेल्या त्यांच्या या कंपनीला महाराष्ट्र सरकारने एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे टेंडर दिले आहे. कोण आहे याचा पाठीराखा?
एकशे आठची ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील काय आहे वस्तुस्थिती हे आपण जाणून घेऊ. शहापूर तालुक्यातील कसारा, शेडवे, अघई, वासिंद आणि किन्हवली या पाच प्राथमिक आरोग्य केंद्रांवर एकशे आठची सेवा असून टाकीपठार, डोळखांब, टेंभा या दुर्गम भागातील तसेच शेंद्रुण प्राथमिक आरोग्य केंद्राला एकशे आठची ॲम्ब्युलन्स सेवा मिळत नाही. एकशे आठ साठी दोन डॉक्टर्स नियुक्त करण्याची जबाबदारी ठेकेदाराच्या जिल्हा व्यवस्थापकाची असते. मात्र कसारा येथे एकच डॉक्टर नाईटला असतो आणि दिवसा गाडी बंद असते. वासिंदचीही तीच परिस्थिती आहे. अघईच्या एकशे आठचा डॉक्टर तीन दिवस येतो, चार दिवस गाडी बंद असते. अजब म्हणजे किन्हवलीची गाडी दोन वर्ष डॉक्टर नसताना ऑन रोड दाखवलीच कशी? ठाणे जिल्ह्याचे वरिष्ठ आरोग्य अधिकारी करतात तरी काय? शहापूरच्या गाडीवर तर सहा वर्षांपासून दिवसा डॉक्टरच नसतो आणि गाडी मात्र ऑन रोड असते. या सर्वांचा मोबदला कुणाच्या घशात जातो? सामान्य माणसाला सेवा नाही, वेळेत उपचार नाहीत म्हणून त्यांचा जीव जातो. आणि इकडे मात्र ॲम्ब्युलन्सच्या नावाने मैताच्या टाळूवरील लोणी खाणारी जमात मजा मारत आहे. पूर्वी एमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स होती, आता मात्र प्रत्येकाचा कॉल घेतला जातो, पण गाडीसाठी मात्र चार पाच तास वाट पाहावी लागते. अनेक डॉक्टरांची काम करण्याची इच्छा आहे, पण डॉक्टरांना बारा तास ड्युटीचे फक्त तीस ते पस्तीस हजारच मिळतात. कंत्राटदार मात्र कमिशन पोटी करोडो कमावत आहे. या डॉक्टरांपेक्षा गवंडी सुद्धा जास्त कमावतो. ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला सव्वीस हजार पगार मिळतो आणि त्याचा पी एफ देखील कट होतो. मात्र डॉक्टरांना ना पी एफ ना इन्शुरन्स. मोडक्या गाडीत रुग्णांसह मुठीत जीव घेऊन प्रवास करणारा डॉक्टर कंपनीला जेव्हा जाब विचारतो तेव्हा त्याच्यावर कारवाई होते. मध्यंतरी पडघा येथील एका डॉक्टरला असंच काढून टाकण्यात आलं होतं. कोविड काळात दिवस रात्र मेहनत करणाऱ्या डॉक्टरांचा विशेष भत्ता त्यांना अद्यापही न मिळाल्याने तो कुणी खाल्ला हा संशोधनाचा विषय आहे. कंत्राटदारीकडे किंवा खाजगीकरणाच्या धोरणास प्रोत्साहन देणाऱ्या शासनाने हरामाची कमाई खाण्यासाठी निदान आरोग्य खात्याला तरी सोडायला हवं होतं.
याशिवाय प्रत्येक ग्रामीण रुग्णालयात एकशे दोनची ॲम्ब्युलन्स आहे, पण तिला आवश्यक असणाऱ्या डिझेलसाठी आर्थिक तरतूद नसल्याने त्या बहुतांशी वेळा रुग्णांना मिळतच नाहीत. गरजू रुग्ण जेव्हा गाडी मागतो तेव्हा डिझेलची सबब पुढे केली जाते किंवा त्यालाच डिझेलचा भुर्दंड बसतो. राजरोस सुरू असणारा हा सगळा प्रकार अजब आहे, निर्लज्जपणाचा कळस आहे, माणुसकीला काळीमा फासणारा आहे. शासन जर खरेच जनतेचे असेल, लोकाभिमुख असेल तर एकशे आठची ही भ्रष्ट ठेकेदारी बंद करून शासनामार्फत सेवा द्यावी. यावर काम करणाऱ्या डॉक्टरांची वेठबिगारी थांबवून त्यांना कायमस्वरूपी सेवेत घ्यावे, तर आणि तरच खऱ्या अर्थानं सामान्यांना वेळीच आरोग्य सेवेचा लाभ होईल. Vichar Vaadalच्या अशाच अभ्यासपूर्ण बातम्यांसाठी Vichar Vaadal चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Vichar Vaadal. धन्यवाद.